आपण या ठिकाणी आज आलेलो आहे संपावरती. तर संपावरती आल्यानंतर सर्व सहकारी मित्र अतिशय एकजुटीनं या संपामध्ये सामील झालेले आहेत आणि तसेच आमचे एक सहकारी मित्र आहेत, जाणून घेऊया आपण काय म्हणतात, काय सांगतात आपल्याला या ठिकाणी संपात आल्यानंतर. नमस्ते.
नमस्ते.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी संग्राम रणदिवे, शाखा राजवाडा कार्यालय.
राजवाडा राजवाडा कार्यालयात आपण कार्यरत
कार्यालय. कार्यरत आहे, कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत आहे.
आपण किती वर्षापासून या?
5 वर्ष झालं मी कंत्राटी कामगार म्हणून काम करत आहे.
आता हा जो संप आहे आपला, कितवा संप आहे?
कंत्राटी कामगारांचं आमच्या फक्त कंत्राटी कामगारांच्या न्याय हक्कासाठी असणारा हा दुसरा संप असेल, पण परमनंट असो किंवा अधिकारी वर्ग असो, यांच्या संपामध्ये कंत्राटी कामगार हा 100% पूर्ण यशस्वीरित्या पूर्ण ताकदीने उतरलेला आहे आणि हा कंत्राटी कामगारांचा एक दुसरा संप असेल स्वतःच्या मागण्यांसाठी.
झालेत आपल्याला आता?
नाहीतर आम्ही आत्तापर्यंत अधिकाऱ्यांच्या मागण्यासाठी, परमनंट स्टाफच्या मागण्यांसाठी आम्ही 100% संपूर्ण आमच्या ताकदीने उतरलेलो आहे संपामध्ये.
संपावर येण्यामागचं काय कारण आहे तुमचं?
संपावरती येण्यामागचं आमच्या 17 प्रमुख मागण्या आहेत. त्यातली प्रमुख मागणी म्हणजे जे आम्हाला वेतन भेटतं, जे काम करतो तसा आम्हाला मोबदला भेटत नाही. आम्हाला आमच्या कामाचा मोबदला भेटत नाही, त्यामुळं आमच्या पगारात 30% वाढ झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आम्हाला जो सुरक्षा विमा आहे, जो 4 लाखाचा आत्ता आहे, तो आम्हाला 15 लाखापर्यंत झाला पाहिजे. आणि जर कोणी कंत्राटी कर्मचारी जर त्याचं काही समजा काम करताना बरं वाईट झालं तर त्याच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीला पुन्हा NMR पद्धतीने कामावर घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने आमच्या प्रमुख मागण्या 17 आहेत. त्यातल्या आमच्या या 3 प्रमुख मागण्या आहेत.
तर टोटल ह्या राहिलेल्या मागण्या कुठल्या कुठल्या आहेत जाणून घेऊया यांना.
आपल्या या 3 प्रमुख मागण्या महत्त्वाच्या म्हणजे काय की पगारात 30% वाढ झाली पाहिजे. NMR पद्धतीनं आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्याचं जर काय अपघाती निधन झालं तर त्याच्या जागी घरातील कोणतीही व्यक्ती म्हणजे भाऊ किंवा त्यांची बायको किंवा घरातील आणि इतर व्यक्ती यांना कंपनीने त्यांच्या कंत्राटी पद्धतीने सामावून घेतलं पाहिजे.
काम करत असताना तुमच्यावर असा कोणाचा दबाव असतो का?
ना, काम करत असताना तसा दबाव नाही काय, पण वसुली ही 100% झाली पाहिजे आणि ही कंत्राटी कामगारांची 100% वसुली होतेच. इतर म्हणजे आपला जो लाईन स्टाफ असेल परमनंट यांच्या तुलनेत जर बघायला गेलं तर कंत्राटी कामगाराची 100% ही वसुली असते.
आता आपण वसुली म्हणताय, पण वसुली हा काय विषय आहे नक्की?
वीज बिल थकबाकी जे एक 45 दिवसांची आता यादी निघते, म्हणजे जवळजवळ एक बिल आणि 15 दिवस ते एक्स्ट्रा, असे 45 दिवसांची यादी निघून ते आम्हाला थकीत वीज बिल आम्हाला आम्ही ग्राहकांकडून वसूल करून घेतो. मग त्याकरिता आम्हाला त्या ग्राहकाला आम्ही एकदा निरोप देतो, दोनदा निरोप देतो, त्याच्यानंतर त्याची लाईट आम्हाला कट करावी लागते आणि मग त्यांच्याकडून दंड घेऊन आपण त्यांची लाईट जोडून देतो, वीज बिल भरून त्यांची लाईट जोडून देतो.
म्हणजे आता आपण असं पाहतोय की घरामध्ये किंवा व्यावसायिकाला आपण जो वीज पुरवठा करतो, केला जातो, तो जे लाईट वापरतो त्याचं जे बिल आलेलं जे थकीत राहतं, तर हे थकीत बिल त्यांच्या घरी जाऊन त्यांना सांगायचं, त्यांना विनंती करायची, नंतरनं हे वीज बिल भरून घेणं.
हो.
आणि जर ह्याला पूर्णपणे जर प्रतिसाद नाही दिला मिळाला तर ते वीज तो पुरवठा खंडित करण्याचं काम ह्या कर्मचाऱ्यांना वाट्याला येते.
वीज पुरवठा आपण खंडित करतो त्यांचा.
तर हे काम करत असताना अपघात वगैरे काय कशा पद्धतीने होतात, काय असं आहे किंवा झालेत का?
असं काम करत असताना कसं आहे, वसुलीच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना बऱ्याच गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागतं. बऱ्याच प्रकारचे लोक भेटतात, बऱ्याच प्रकारचे ग्राहक असतात. कोण म्हणजे शिव्या देत असतं, कोण व्यवस्थित बोलत नाही. म्हणजे असं की आपण दारात गेलो की त्यांना असं वाटतं की हा म्हणजे यांचं हा कामगार नसून हा कोणतरी तिसराच व्यक्ती आहे म्हणून त्याच्या अंगावर जाणे, अशा पद्धतीचे बरेच लोक हे करत असतात.
एक भोपी जी आपल्या घरी येतो किंवा आपण एक फसवणुकीचा वगैरे असं काही पाहतो, तर असं देखील समजलं जातं. कारण एकच या की आपण कंपनी रोलवर नसतो किंवा आपल्याकडे त्याचे नेमप्लेट नसते किंवा त्याचं काय युनिफॉर्म आहे, त्याचा गणवेश आहे, तो या कर्मचाऱ्याला दिला जात नाही. तर असं असल्यामुळं त्या ग्राहकाचा आपल्यावरती विश्वास नसतो आणि यामुळं आपल्याला सर्व काही, आणि जरी असलं तरी ग्राहक एखादा आपल्याला तकलीफ सामोरं जावं लागतं.
बऱ्याच गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागतं.
तर आत्ता आपण या ठिकाणी आल्यानंतरनं कशा पद्धतीनं आपल्याला इतर लोकांचा आता किती लोक या संपामध्ये सामील आहेत?
जवळजवळ संपूर्ण सातारा शहर, ग्रामीण आणि इतर आपले सब डिव्हिजन असतील, वाई, कराड या ठिकाणी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आपल्याला भेटत आहे कंत्राटी कामगारांचा. महापारेषण असो, महावितरण असो, महानिर्मिती असो, या तिन्ही कंपन्यांमधील कंत्राटी कर्मचारी हा मोठ्या ताकदीने या संपामध्ये उतरलेला आहे.
आत्ता आपण या संपामध्ये आलात तर आत्ता एखादा ग्राहक जर त्या ग्राहकाचा वीज पुरवठा समजा खंडित असेल किंवा काय गेला किंवा त्याच्या घरी जर अंधार असेल तर मग तो कसं काय?
आत्ता सध्या फक्त काय कंत्राटी कर्मचारी हा संपावर आहे आणि नियमित असणारा आपला परमनंट कर्मचारी हा कामावर आहे. परंतु आत्ता जर बघायला गेलं तर प्रत्येक शाखा कार्यालयामध्ये एक 4 परमनंट याच्या व्यतिरिक्त परमनंट लोक नाहीत. जो काही MSCBचा किंवा महावितरणचा कारभार आहे तो संपूर्ण त्याची संपूर्ण जबाबदारी ही कंत्राटी कर्मचाऱ्याच्या खांद्यावर आहे. त्यामुळं होईल, एखाद्या ग्राहकाची तक्रार आली तर त्याचं निवारण होईल, पण त्याला थोडा वेळ लागेल.
म्हणजे त्वरित जी काम होणार आहे तर ते लांबणीवरती पडणार आहे.
ते होणार, ते लांबणीवरही जाणार.
मग ह्याचा लाईन फॉल्ट किंवा वगैरे किंवा आता अपघात होतात किंवा वायरी वगैरे तुटतात, ह्याला सर्व काही विलंब होणार आहे सगळा पूर्णपणे.
विलंब लागणार, विलंब
जो 1 तास लागणार आहे, आउटसोर्स असेल किंवा कायम असतील, सर्वांच्या मदतीने जे 1 तासात, अर्ध्या तासामध्ये, 15 मिनिटामध्ये जे काम होते ते 4 तास किंवा कालांतराने हे उद्यावरती देखील जाऊ शकते या.
तिथं अख्खा दिवस लागणार.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर धन्यवाद आपण या ठिकाणी चॅनेलला मुलाखत दिली किंवा आपली जी बाईट दिली त्याबद्दल आपले Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून सहर्ष स्वागत आणि धन्यवाद करून या ठिकाणी थांबतो.
Thank you sir. आभारी आहोत.